सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसण्यासाठी तसेच सराईत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर कारवाई होण्याबाबत nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस स्टेशन हद्दीत आदेशित केले. आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार Nashik road, jail road, Sinnar Phata, Eklare road तसेच इतर भागातील अवैध हॉटेलमध्ये मद्यपान करणाऱ्या युवकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. काल दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्रीच्या वेळी पाचशे सोळा टवाळखोर तसेच नऊशे दहा संशयित वाहने तपासणी करण्यात आली आहे. सध्या गुन्हेगारी क्षेत्रात विधी संघर्षित बालकांचा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये सहभाग असून बावीस विधी संघर्षित बालकांना दारूबंदी या कायद्याअंतर्गत ताब्यात घेण्यात आले. तसेच अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीस हजार रुपये किमतीचे अग्निशस्त्र व एक हजार रुपये किमतीचे जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाच्या टीमने यशस्वीरित्या राबवली आहे. सदर कारवाई रोज होणार असून अधिक माहितीसाठी पोलिसांना संपर्क करण्याचे आवाहनही नागरिकांना करण्यात आले.
लक्षात आहे की इथनं पुढं जर कोण बाहेर रस्त्यावर इकडं तिकडं जर दारू पिताना दिसला तर त्याला चढल का नाही माहीत नाही, पण त्याची कशी उतरवायची ते आता बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी थोड्या ट्रेलरमध्ये. आणि ज्याला ह्याने समजणार नाही त्याला सगळ्यांना सूचना आहे, अगदी स्वतःच्या पायावर चालायच्या लायकीचं पण ठेवलं जाणार नाही, लक्षात ठेवा. काय पायावर पण चालायच्या लायकीचं ठेवणार नाही. त्याला धमकी समजा तर धमकी समजा, नाही तर इशारा समजा तर इशारा समजा. क्लिअर आहे का सगळ्यांना? ते सगळ्यांची नावं लिहून घ्यायची.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.